आले यमदूत. देहाने पाप केलं होतं. इथे अजून एक गोष्ट आठवली, जाऊ दे आता नाही सांगत. एक साधू आणि एक वेश्या समोरासमोर राहत होते. ती वेश्या समोर उठ सकाळी उठली की साधूला नमस्कार करायची, माय बाप्पा माझ्या आयुष्यातलं एवढाच विसावा आहे, नको त्यांची तोंड पाहावी लागतात, नको त्याच्या हातात हात द्यावा लागतो, नको तिथे देह अर्पण करावा लागतो, पण माझ्या जीवनाचं एवढंच पूर्वजन्मीचं सुकृत की संत मायबाप तुम्ही माझ्या समोर आहात. त्यांनी हात जोडावा आणि यांनी समोर बसून तिच्या दारातले जोडे मोजावेत. जास्ती रंगून सांगत नाही. शेवटी असं घडलं की दोघे एका वेळेला मेले. साधूची मिरवणूक निघत होती आणि हिचा देह उकिरड्यावर पडला होता, पण तिला विमान न्यायला आलं होतं. तेव्हा तिथे एकाने विचारलं देवाला, देवा हे असं का, हा साधू नरकात गेलाय आणि देहाची मिरवणूक आहे. त्याच्या म्हणले देहाने पाप केलं नाही पण मन पापात होतं. देह शुद्ध होता म्हणून देहाची समाधी. हिच्या देहाने पाप केलं होतं पण मन संताजवळ रमत होतं म्हणून तिचा उद्धार. काय समजा ते समजून घ्या. गोष्ट खरी का खोटी इतक्या तपशिलात जाऊ नका. गोष्ट खरी आहे का खोटी आहे या तपशिलात जाऊ नका, पण त्याच्यातला मतितार्थ जरी कळला तर तुमच्या लक्षात येईल. वारकरी संप्रदाय देहाचं पावित्र्य आणि मनाचं पावित्र्य हे शिकवतो, म्हणून सर्वश्रेष्ठ संप्रदाय तो आहे. काय खावं हे सांगतो, त्याबरोबर काय खाऊ नये हेही सांगतो. काय करावं हे सांगतो, त्याबरोबर काय करू नये हेही सांगतो. हेच त्याच्यातलं वैशिष्ट्य आहे. आणि इथे यमदूत आले, लावला फास ओढायला. तितक्यात विष्णुदूत आले. ओ म्हणले काय आ खालच्या ऑफिसची माणसं हा दिल्लीमधून माणसं आली असताना स्टेटची माणसं मध्ये गडबड कशी करतात?
ते म्हणले अहो ते आम्हालाही काही माहिती नाही, ही बघा ऑर्डर. ते म्हणले ही बघा ऑर्डर. अहो पण म्हणले इतिहास बघितलात का? स्टेटची माणसं जोरात आली, इतिहास बघितला का? यमदूत जोरात आले, बघितला का? म्हणले आयुष्यभर कालपर्यंत हे विक्री करत होती. ते म्हणले वरून असं लिहिलंय की काही जरी करत होती ती ती राघव राघव म्हणत होती. अहो पण म्हणाले ते पक्षाला म्हणत होती. अरे पण पक्षाला जरी म्हणत होती तर नाव माझं होतं ना. पक्षाचे नि नाम उच्चारे म्या वेश्या तारिली व्यभिचारी, म्या वेश्येचा उद्धार केला. म्हणून काळजी करू नका, इतकी काही इथे कोणी पापी नाही आणि इतकं काही इथे कोणी वाईट नाही. थोडं जरी कुठे काही घडलं असलं तरी रोज नित्यनेमाने जय जय राम कृष्ण हरी एक माळ जपा, तुमचं जीवन पावनमय होऊन जाईल. सोपा परमार्थ सांगायचा आहे ना तुम्हाला, आज सोपान सांगतो ना. सोपेवर आम्हा सांगितले संती, सोपेवर आम्हा सांगितले संती, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा, समाधीचे सुख सांडावाळोनी, ऐसा या कीर्तनी भक्तिरस, ऐसा या कीर्तनी भक्तिरस, समाधीचे सुख सांडावाळोनी. यमदूत निघून गेले आणि ती वैकुंठाला गेली. वैकुंठा जावया तपाचे सायास, न लगे आटाआट करणे आम्हा. वैकुंठाला जाण्याकरता तपाचं सायास करावे लागतात, पण जो नाम घेतो त्याला याची गरज पडत नाही. म्हणून काका म्हणाले, तुझ्या नामपंथी मार्गू मना, हेची मज चाड न करी मी आशा.
प्रभुराया केशवा, माझ्या मनामध्ये एकच चाड आहे तुझ्या नामाची. एक सांगू का, नेमाने नाम घेऊ नये, आवडीने घ्यावं. सुरुवातीला नेम असावा, नंतर त्या नेमाचं रूपांतर आवडीत व्हावं. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आवडीने घ्यावं, कुठेही घ्यावं, स्वयंपाक करताना घ्यावं, चालताना घ्यावं, बोलताना घ्यावं, असं काही बंधन नाही आहे. संध्या करताना बंधन आहे, त्रिकाल संध्या करावी असा नियम आहे. संधी काळाच्या वेळेला संध्या करावी असा नियम आहे. पण आवडीने नाम घ्यायला बंधनच नाही. केव्हाही घ्यावं, कुणीही घ्यावं, कसंही घ्यावं, कुठेही घ्यावं. स्नान करताना घ्यावं, अंग पुसताना घ्यावं, बोलताना घ्यावं, हो काही करत असताना नाम घ्यायला. काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. दोन्ही पक्षांचा म्हणजे आई वडिलांचं कुळ, आईचं कुळ आणि वडिलांचं कुळ, दोन्ही पक्ष तुझा उद्धरून जाईल. प्रभूचं नाम घे. सोपानदेव सोपा मार्ग सांगतायत बरं का. निवृत्तीनाथांचा वृत्तिरहित मार्ग निराळा, ज्ञानच देव हा मार्ग निराळा, आणि हा सोपान देव. सोपान आणि सोपा मार्ग सांगितला माऊलींनी. शेवटी तोच सांगितला, म्हणून तर हरिपाठ लिहिला. नाहीतर एवढे दोन महान ग्रंथ लिहिल्यानंतर बाळबोध भाषेमध्ये सहज कळेल अशा हरिपाठ लिहिण्याची आवश्यकता काय होती? काहीच नव्हती. पण सोपानाच्या मताशी सहमत होते आणि तेही तेच करत होते. काय असतं, काही काही गोष्टी समाज आल्यानंतर किंवा पाहुणे बोलल्यानंतर करायच्या गोष्टी निराळ्या. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला खायची नसली तरी ती केली जाते. नवरा बायकोला डायबिटीस होतं, पण महाराज येणार म्हणून खीर केली. माझं बोलणं कळलं? नाही तर पाहुणा येणार, व्याही येणार म्हणून जिलेबी केली. मग त्यांनी विचारलं, हो तुम्हाला दोघालाही डायबिटीस अगदी तीनशे तीनशे साडेतीनशे ने कशा करता केलं? हो आता काय आमचं काय, पण तुम्ही.
आमचं काय आहे, अहो पण पाहुणे आल्यावर करावं लागतं ना. तसं जगाकरता अमृतानुभव. सर्वांनी जर भाष्य केलं म्हणून माऊलीने एक भाष्य केलं. गीतेवर भाष्य लिहिणे त्या काळीमध्ये मोठे विद्वत्ता समजत होते, विद्वान समजत होते. पण शेवटी सर्वसामान्य माणसांना सांगितला तो हरीचा पाठ सांगितला, सोपं वर्म सांगितलं आणि हे सोपान देवांना बरोबर कळलं. ते म्हणाले, हे चिमज हे चिमज चाड न करी न धरी आशा. आता मी कशाची आशा करत नाही. एक सांगू तुम्हाला, योगायोगाने तुमची माझी गाठ पडली. पुष्कळशे श्रोते माझ्या कल्पनेप्रमाणे ऐंशी टक्के तरी दरवर्षी येणारी आहेत. वीस टक्के तिकडे तिकडे होत असेल, पण ऐंशी टक्के जरी मी नजर फिरवली तरी मला कळतं. मला काही कोणाचे नाव पत्ते काही माहिती नाहीत, पण नजर फिरवल्यानं कळतं हा येणार आहे, हा येणार आहे, हा ओळखीचा. जे ओळखीचे असतात ना ते मोठ्या प्रेमाने हसत असतात. जो नवीन असतो तो दबकत असतो, दबकत असतो. तेव्हा एकच सांगायचं आहे, इतक्या वर्ष मी सांगायचा जो प्रयत्न करतो तो एकच आहे, एक धरून चाला तरच परमार्थात शेवट उत्तम होईल. काही काही वेळेला माणसं घातलेले माळ सुद्धा काढून टाकतात, कारण इथे खाण्यापिण्याची परवानगी नाही. दुसरे कोणतरी महाराज येतात, ते सांगतात खायला हरकत नाही म्हणून घाला, मग ते ते करतात. असंही पीक सध्या पिकतंय. खायला हरकत नाही, माणसांना बरं वाटतं. कोंबडी खाऊन आणि पापलेट खाऊन जर उद्धार होत असेल तर का करून घेऊ नये? उद्धार होतो का सगळी दारं बंद होतात वरची, ते तुमचं तुम्ही बघून घ्या. पण मला जो अनुभव आला, ज्या अवस्थेतून आज एकशे सत्तावीस वर्ष परंपरा चालू आहे, त्याच्यामध्ये उगीच नको ते मी तुम्हाला सांगणार नाही. आणि गर्दी वाढवण्याकरता काही सांगितलेलं नाही मी कधी. गर्दी सहजतेने वाढली, ही बंधनातली गर्दी आहे, मुक्त सुटलेली गर्दी नव्हे.
साडेतीन लाख वारकरी झाले ते मोकळे सोडले म्हणून नव्हे, हे बंधन नाही, संरक्षण स्वीकारणारी मंडळी आहेत. स्वतःच्या जीवनावर कंट्रोल असणारी मंडळी, हे महत्वाचा भाग आहे. बेछूट कुणालाही सुटता येतं, पण कंट्रोलनी जीवन जगणं, आणि तो कंट्रोल वारकरी संप्रदाय देतो, हे लक्षात घ्या. मला एक सांगा, तुम्ही निश्चिंत राहा. आयुष्यभर व्यभिचार करणारी एक गणिकेचा उद्धार झाला, तुमच्या शेवटी पांडुरंग काय येणार नाही तुम्हाला घेऊन जायला. विश्वास ठेवा माझ्या शब्दावर, काय येणार नाही सांगू. त्या गणिकेला धूत आले, तुमच्याकरता पांडुरंग येईल. त्या गणिकेकरता विष्णूचे दूत आले. पण तुम्ही जर आयुष्यभर माझ्या पांडुरंगाचं स्मरण केलं, माझ्या ज्ञानाई तुकाई एकनाथ बाबा नामदेव राया या संताचं स्मरण केलं, देव येईल तुमच्या उशाला. चल बाबा चल, लवकर आणून तुला परत सोडतो पंढरीच्या रस्त्यावर. आत्ताच कळलं का वर तुम्हाला? आम्ही भक्ती मागितली नाही आणि मुक्ती मागितली नाही, फक्त सेवा मागितली. भक्ती मागितली नाही आणि मुक्ती मागितली नाही. तुझी सेवा करीन मनोभावे, तुझी सेवा करीन मनोभावे, मन माझे हा मन माझे गोविंदी रंगले, मन माझे गोविंदी रंगले. नवसिये नवसिये माझे नवसिये, तुझी सेवा करीन मनोभावे. हेची घडो मज जन्म जन्मांतरी, मागणे श्रीहरी नाही दुजे, मागणे श्रीहरी नाही दुजे हेची घडो मज जन्म जन्मांतरी. नेणे भक्ती नेणे मुक्ती. काय मागितलं? तुझी सेवा दे रे सख्या. काय पाहिजे? सख्याची सेवा मिळण्यापेक्षा जीवनामध्ये भाग्य ते कोणचं? ही श्रेष्ठतम भक्ती आहे. करणाऱ्याला कळत नाही पण होऊन जातं. आयुष्यभर जी भाकरी करते ती भाकरी करत नाही, सहज होऊन जाते, सहज होऊन जाते. हात सहज वळतात, पोळी सहज होते. तुम्ही गोल केला तर त्रिकोण तरी होतो, नाही तर चौकोन तरी होतो, पण तिचा हात फिरू लागला की गोल आपोआप होतो. साधा हात फिरला सरावानी तर पोळी आपला आकार बदलत नाही. तसं आयुष्यभर जर प्रभूचं नाम घेतलं तर तुमच्या जीवनाचा आकार सुद्धा बदलणार नाही. किंबहुना त्याला प्रभू प्रेमाचा आकार प्राप्त होईल, आकार प्राप्त होईल आणि त्या आकारातून राम आकार घेईल, त्या आकारातून कृष्ण आकार घेईल. आणि असा आकार घेता घेता हरी जो हरण करणार आहे त्याच्या चरणाशी निराकार होऊन झालं. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल.